त्याच पद्धतीने स्वर्गीय डॉक्टर शुभदा दिदी यांच्याही प्रतिमेचं पवित्र पूजन या ठिकाणी होणार आहे आणि ज्यांच्या छत्र छायेखाली हे विद्यालय आपलं उभं आहे आणि ज्यामध्ये आपण सर्वजण शिक्षण घेत आहोत, असे स्वर्गीय डॉक्टर बळीरामजी हिरे यांच्या प्रतिमेचं पवित्र पूजन या ठिकाणी या प्रसंगी होत आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी दीप प्रज्वलन होणार आहे. दीप प्रज्वलन होऊन कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन होणार आहे. अज्ञानाच्या बंदिस्त कवाडांना ज्ञानरूपी प्रकाश देऊन अज्ञानास दूर सारावे.